संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
नमस्कार प्रेक्षकांनो, संघर्ष न्यूज आणि एस न्यूज महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आपण सर्वांचं स्वागत करतो. आज आपण रबाळे येथील गोठवली पोलीस स्टेशन इथं आलेलो आहोत. काही दिवसापूर्वीच 25 डिसेंबर या रोजी नाताळ व ख्रिसमसचा सण होता. त्या अनुषंगाने पूर्ण देशामध्ये हा सण साजरा केला जातो, परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला काही समाजकंटकाकडून विद्रुपीकरण करण्यात आलं होतं. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीकडून गोठवली पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात अट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष विक्रांत चिकणे आहेत, आपण त्यांना याविषयी बोलणार आहोत. सर, आज पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचं विद्रुपीकरण करण्यात आलेलं आहे, काय सांगणार आहात तुम्ही?
आज सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय भीम. 26 डिसेंबर सायंकाळी 5च्या दरम्यान एक फोटो बाबासाहेब आंबेडकरांचा क्रॉप करून, दाढी मिशा लावून, टोपी लावून, सांताक्लॉजसारखं बनवून एका व्यक्तीने "जनरल वाले को गिफ्ट नहीं मिलेगा" असा मेसेज स्टेटसला ठेवून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तो स्टेटस एका आपल्या कार्यकर्त्यांनी पाहिला आणि तो स्क्रीनशॉट आपल्या ग्रुपला टाकला. तत्काळ त्याची माहिती भेटल्यावर त्याचे स्क्रीनशॉटचे सेव्ह करून मी तत्काळ रबाळे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक सावंत साहेबांना संपर्क साधला. त्यांना या संदर्भात माहिती दिली. समाजामध्ये तेढ निर्माण होतं, आक्रोश निर्माण होतं, आपण यात तत्काळ कारवाई करावी. त्यांनी चौकशी केली, सर्व पुरावे पाहिले. त्यानंतर आपले ACP Adinath बंधुवत साहेबांनी यात तत्काळ लक्ष घालून आज रोजी 4 वाजता गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. त्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत 3AT, 3AU, 3AV आणि 352 असे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
वारंवार युवकाकडून असे प्रकरण होत आहेत, याबद्दल युवकांना तुम्ही काय संदेश देणार आहात?
नक्कीच हे संदेश देणार आहेत की यूट्यूब, फेसबुक, इन्स्टा अशा युनिव्हर्सिटीमधून काही लबाड लांडगे, समाजामध्ये द्वेष पसरवणारे लोक आक्रोश निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. चुकीचे शब्द वापरून लोकांना, युवकांना त्यांच्या माइंड ब्रेन वॉश करण्याचा प्रयत्न करतात. युवकांनी यात न पडता स्वतःच्या उदरनिर्वाहाकडे, शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि स्वतःची उन्नती करून घेतली पाहिजे. एवढंच बोलेल. धन्यवाद.
ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला विद्रुपीकरण करण्यात आले, त्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून तक्रार दाखल झालेली आहे, NC नोंदवलेला आहे. कॅमेरामॅन सचिन कुटगेसोबत मी रवी ढवळे.